एकाचा परवा मला फोन आला होता, तो आपल्या एम I D सीत काम करतो, त्याची बायको प्रेग्नंट आहे, तो कुठेतरी प्रचाराला फिरला माझ्यासाठी, त्याला फोन आला, त्यांनी मला फोन केला आणि सांगितलं, त्यांनी मला धमकी दिली, माझी बायको प्रेग्नंट आहे पण मी तुमचंच काम करणार, तुम्ही काय काळजी करू नका ताई. मला इतका अभिमान वाटला त्या मुलाचा की काय त्याची चूक हो, तो आपला त्याची मतं मांडतो. मला सांगा, जे तिकडे आहेत किंवा वेगळा प्रचार करतात, एकाला तरी आपण काही बोलतो का? एकाला तरी बाबा तू जी ही लोकशाही आहे, प्रत्येकाने कुणाला मत द्यायचं आणि कुणाचा प्रचार करायचा हा त्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न. पण लोकशाहीमध्ये तुम्ही जर ही दडपशाही करणार असाल तर नाही चलेल. आणि त्याच्यासाठी आम्हाला कितीही किंमत मोजावी लागली तर आम्ही मोजू, पण तुमच्या मागे पूर्ण ताकदीने उभे राहू, कारण का लोकशाहीमध्ये दडपशाहीला आम्ही बारामतीत येऊ देणार नाही. हा सुसंस्कृत महाराष्ट्र, हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, हा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे.